हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज तुम्हाला त्या दिवशी थोडासा व्हिडिओ शेअर केला होता, जो की आपला क्लिनिंगचा आणि राहिलेलं जी क्लिनिंग होती ती मी करून घेतलेली आहे, पण तुम्हाला सर्वच नाही दाखवलेली, कारण बाकीचं टेबल वगैरे जे आपलं डस्टिंग वगैरे होती ती करून घेतली. नंतर आपलं फ्रीज वगैरे जे आहे ते पुसून घेतलेलं आहे आणि राहिलं होतं ते मग आता आपल्या दरवाजाचे तोरण आणि देवघराचं तोरण वगैरे राहिलं होतं, तर ते मला धुवून घ्यायचं होतं, पण पाऊस होता एक दिवस आणि मग बाकीच्या दिवशी हे बुधवारी मी केलेलं आहे आणि बुधवार गुरुवार दोन दिवसाचा तुम्हाला मिक्स व्हिडिओ थोडासा देत आहे मी. तोरण आहे ना ते मला नवीन घ्यायचं आहे, पण आता कधी घेणं होतंय, कधी आणायला जाणं होतंय ते काही मला माहीत नाही आहे, कारण ह्याला खूप दिवस झाले आहेत, जुनं पण झालं आहे आणि एकदम सिंपल होतं, पण बऱ्या प्रमाणात टिकलं आणि व्यवस्थित पण दिसलं ते, कारण सण झाल्यावरती घेतलं होतं मी. ऑफ सीझनमध्ये कुठलीही वस्तू थोडीशी आपल्याला पाहिजे त्या रेटमध्ये भेटते, म्हणजे पाहिजे ती रेट नाही भेटत, पण थोडंसं कमी भावामध्ये भेटते आपल्याला. आणि ज्यावेळेस आपण सीझनमध्ये वस कुठलीही वस्तू घ्यायला जातो ना, त्यावेळेस त्या खूप महाग असतात. जसं की आत्ता आपल्याला कुठल्याही डेकोरेशनच्या वस्तू घ्यायच्या असू द्या, आपल्याला त्या खूप महाग देतात, कारण अव्वाच्या सव्वा भाव ते लावतातच, कारण त्यांनाही माहीत असतं की आता सर्वजण घेणारे आहेत.
तर इथं थोडंसं मी डिटर्जंटचं पाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये थोडा वेळ.
भिजून दिलेले आहेत आणि भिजून दिले की एकदम त्याला असं चोळून खळखळ विसळून मी काय केलेलं आहे, हे धुवून घेतलेले आहेत, कारण ह्याला जास्त जास्त वेळ आपल्याला काय होतं म्हणजे ह्याला आपटत वगैरे बसायचं नाही आहे आणि जास्त असं हे पण नाही करायचं आहे, कारण ह्याला एकदम खळखळ विसरून आपल्याला काय करायचं आहे, पाणी निचरायला ठेवायचं आहे, कारण ह्याला घंटे असतात आणि थोडंसं मातीचं सुद्धा हे असतं, त्यामुळे काही तुटण्या फुटण्याची शक्यता असते. तर त्यासाठी एकदम आपल्याला ह्याला पिळायला पण चालत नाही, पिळल्याच्या नंतरसुद्धा तुटण्याचे ह्याचे दोरे वगैरे असतात ह्याला, तर तुटण्याची भीती असते, त्यामुळे ह्याला जपूनच वापरावं लागतं. तर हे थोडंसं जे सॉफ्ट आहे ना ते मी चोळण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण फुलं वगैरे आहेत ते आपल्याला थोडेफार चोळता येतात, बाकीच्या वस्तू आपल्याला चोळता येत नाही येत. तर थोडा वेळ भिजून दिले आणि दोन पाण्यामध्ये एकदम खळखळ असे इसळून घेतले की निघून जातात. तर इथे सर्वप्रथम मी निरमाच्या पाण्यामध्ये ह्याला व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे आणि नंतर हे स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये ह्याला खळखळ म्हणजे धुवून घेतलेलं आहे.
जशी आपण घरातली क्लिनिंग करतो त्याचबरोबर आपल्याला सर्वच क्लिनिंग हवी असते. तर लगे हात मी काय केलेलं आहे, बाथरूमची सुद्धा मी क्लिनिंग करून घेतलेली आहे. तर तुम्हाला ही क्लिनिंग करताना नाही दाखवत आहे, फक्त आपण लिक्विड टाकल्या टाकल्या आपल्याला क्लिनिंग नाही करायची आहे. लिक्विड टाकल्याच्या नंतर एक पाच दहा मिनटं तरी आपल्याला तिथं ठेवायचं आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित आणि पटकन क्लीन होऊन जातं आपलं टॉयलेट जे आहे ते. आणि ह्या स्टाईल वगैरे जे आहेत ना त्याच्यावरचे डाग वगैरे सुद्धा लवकर निघतात. आणि इथं आपण करणार आहोत शेजवान राईस. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे कांद्याची पात चिरून घेतलेली आहे, भरपूर सारा कांदा चिरून घेतलेला आहे. तांदूळ जे आहेत ते व्यवस्थित धुवून अर्धा तास आपल्याला भिजत घालायचे आहेत. आणि एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला तांदूळ जे आहेत ते उकळून घ्यायचे आहेत, थोडीशी वाफ लागून द्यायची आहे त्याला, म्हणजे व्यवस्थित असे एकदम जास्त शिजून द्यायचे नाही आहेत, परत तिथं आले पाहिजे आपल्याला, परत आणि तांदूळ तुटले नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला काय करायचे आहे ते शिजून उकळून घ्यायचे आहेत. तर इथे काय केलेलं आहे, सर्वप्रथम तेल टाकलेलं आहे. तांदूळ उकळल्याच्या नंतर एक आपल्याला ह्याच्यामध्ये ओतून घेतलेले आहेत, जे की आपली चाळणी वगैरे असते त्याच्यामध्ये, म्हणजे पाणी वगैरे सर्व त्याचं निचरून जातं. आणि इथे काय केलेलं आहे, कांदा वगैरे जो आहे तो भाजून घेतलेला आहे, कांदा आणि कांद्याची पात, तसेच गाजर टाकलेलं आहे याच्यामध्ये थोडंसं, आणि कोथिंबीर वगैरे सर्व जे आहे ते एकदम आपण कसं करतो जसं की सलाड वगैरे करतो ना त्या पद्धतीने केले तरी चालते. पण जो आपला हा मसाला जो आहे ना, जो भाजीचा मसाला आहे ना, तो काय होतो आपल्या दाताखाली एकदम करकर लागू नये, एकदम करकरीत असा लागतो आपल्याला कच्चा ठेवल्यावर कांदा वगैरे, कांदा तसेच ह्याच्यामध्ये अजूनसुद्धा आपण भाज्या ॲड करू शकतो. तर हा कच्चा लागू नये त्यासाठी आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. नसता हा थोडासा कच्चा ठेवला तरीही चालतो, पण फक्त आपल्याला आवडत असेल तर, नसेल आवडत तर आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये दुसरे कुठलेही मसाले आपल्याला घालायचे नाहीत. खाली आपल्याला शेजवान सॉस घालायचा आहे, यामध्ये शेजवान चटणी घालून घ्यायची आहे, तसेच टोमॅटो सॉस घालायचा आहे. बस याला जास्तीचा काही जामताम लागत नाही आहे, पटकन होऊन जाते. आणि ही माझ्या भाऊजाईनं केलेली रेसिपी आहे, मी तुम्हाला शेअर करत आहे, कारण आम्ही सर्वांनी खाल्लेली आहे, खूप छान झालेली आहे. तर बस सॉस आणि मसाले जे आपले कांदा वगैरे जो आहे तो परतला की त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित फक्त सर्व भाताला लागला पाहिजे अशी चटणी वगैरे जी आहे ती सर्व भाताला लागली पाहिजे अशा प्रमाणामध्ये आपल्याला काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. बस आपली रेसिपी तयार आहे. ह्याला कुठलाही लाल तिखट टाकायचं नाही, फक्त ह्याला लसूण अद्रकीची पेस्ट जी आहे ती तुम्ही घालायची आहे. कुठलंही धने पावडर, जिरे पावडर ह्याची कुठलीही ह्याला गरज नाही आहे, कारण ह्याचं नावच आहे शेजवान राईस, त्यामुळे ह्याला फक्त शेजवान चटणी घालायची आहे आणि टोमॅटो सॉस घालायचा आहे. बस आपल्याला आवडतील अशा प्रमाणामध्ये भाज्या ह्याला घालायच्या आहेत आणि व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे ही. तर झालेला आहे आपला शेजवान राईस तयार. छान असं टेक्स्चर, कलर वगैरे ह्याला भरपूर मस्त छान आलेला आहे आणि मस्त झालेला आहे. या तुम्ही पण सर्वजण खायला. तर इथं एक रेसिपी आणि थोडासा क्लिनिंगचा ब्लॉग तुम्हाला मी शेअर करत आहे आणि थोडासा जो आहे तो आपल्या गुरुवारच्या पूजेचा दाखवत आहे. आणि इथे काय केलेलं आहे, मी पॅन घेतलेला आहे नवीन, त्यावर असे छान छान गारगार वातावरणामध्ये गरम गरम पराठे तयार केलेले आहेत. तर ह्या तव्यावर छान अशा चपात्या वगैरे व्यवस्थित भाजतात. आणि माझा जो तवा आहे तो काय झालेला होता, मग एकदम मध्येच चपात्या ज्या होत्या ना त्या करपल म्हणजे जास्त तवा जळायला लागला होता आणि मध्येच जास्त डागण्या पडत होत्या, त्यासाठी मी नवीन घेतलेला आहे. आणि इथे ही गुरुवारची आपली छान अशी पूजा झालेली आहे. पूजा सकाळीच मी नऊ वाजायच्या आत करून घेतलेली आहे. आणि एकीकडे आणि एकीकडे मुलींना पण कामाला लावलेलं आहे. त्यांनी एक जणीनं काय केलेलं आहे, उमरा लेपन जे आहे ते केलेलं आहे. एकीने दरवाजा जो आहे तो आपला पुसून घेतलेला आहे, त्यावरती छान असं स्वस्तिक आणि ओम काढून घेतलेला आहे. माझी पूजा खूप छान झालेली आहे. पूजेला थोडीशी फुलं वगैरे असले ना तर पूजा छान होते. एक छोटासा जो पंधरा रुपयाचा हार आहे ना, पंधरा नाही वीस रुपयाचा, तेवढेच फुलं मी आणले होते. पण तेवढे जरी फुलं असले ना तरी पण छान वाटतात देवाला. नसता मी इथले सदाफुलीचे वगैरे आणत असते. तरी ते बघा प्रतीक्षानं किती छान मस्त रांगोळी काढलेली आहे आपल्या उंबऱ्याच्या भोवताली.
मामा घरी आहे का आज होय?
हां, कोण म्हणलं?
मामा घरी आहे का? विचारतोय मी तुला.
नाही माहित मला.
मोबाईल लावून.
तर इथे पूजासुद्धा प्रतीक्षानंच केलेली आहे.
अय पोरा, हाय दिवे चालू आहेत बरं का.
जी उंबऱ्याची आपली पूजा आहे ना ती तिनेच केलेली आहे. धूप, अगरबत्ती, दिवा लावणे, तसेच जो कापूर आरती आपण म्हणतो ती सुद्धा तिने केलेली आहे. आणि छान मस्त उंबरा आपला सजवलेला आहे. आणि इथे काय झालेलं आहे, गुरुवारी आपल्याला भावाचे उपवास होते, त्यामुळे आपल्याला उपवास सोडायचा नव्हता. मग स्वामींना नैवेद्य काय दाखवायचा, तर तिची इच्छा होती शेंगदाण्याचे लाडू खायची, तर मी काही बांधले नव्हते आणि लाईट पण गेलेली होती, त्यासाठी तिने नैवेद्यापुरते दोन लाडू जे आहेत एकदम छोटे छोटे आपल्या स्वामींना केलेले आहेत. तिने स्वतःसाठीच बनवले होते, पण मी म्हटलं अगोदर देव आपण स्वामी पुढे ठेवूया, नैवेद्य तयार करूया आणि नंतर तू खाऊन घे. मग तिने सर्वांना त्याचा प्रसाद म्हणून दिलेला आहे. आणि गोड काय करावं याचासुद्धा मला प्रश्न पडला होता, पण तो प्रश्न तिने सॉल्व्ह केलेला आहे. तर इकडे बघा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी पंचमीच्या दिवशी आपली ही पूजा आहे. तर इथे नागोबाची मी पूजा केली आहे. पूजेचा नैवेद्य भरण्याच्या नादामध्ये माझी पोळी एकदम करपून गेलेली आहे. आणि नागोबासुद्धा प्रतीक्षानंच काढलेले आहेत बघा आपले. खूप छान काटेकोरपणे मग प्रतीक्षाची मदत मला होते. मस्त असे नागोबा तिने काढलेले आहेत. आणि दूध साखरेचा, लह्या फुटाण्याचा आणि कानवाट्याचा असा दोन तीन प्रकारचा जो नैवेद्य आहे ना तो मी दाखवलेला आहे आणि आपल्या नागोबाची पूजा केलेली आहे. तर अशा प्रकारे मी नागोबाची पूजा केली. कालची गुरुवारची पूजा आणि परवाच्या दिवशीच थोडंसं रुटीन जे क्लिनिंगचं होतं ते असा दोन तीन प्रकारचा मिक्स व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की जाता जाता लाईक करा. आणि बाकीच्या नेवा देवांना जो आहे तो पुरणपोळीचा नैवेद्य मी दाखवलेला आहे. इथे भजे वगैरे मी काहीही केलेलं नाही आहे, कारण थंडगार वातावरणामध्ये तेलकट कमीच वापरलेलं बरं, यासाठी मी पापड आणि पापड्या जे आहेत तसेच भजी वगैरे जे आहेत ते मी केलेले नाहीत. फक्त गोड नैवेद्य असावा त्यासाठी मी पुरणपोळ्या केलेल्या आहेत. तसेच मुलंही जास्त पुरणपोळ्या खात नाही आहेत, त्यासाठी म्हटलं देवाला नैवेद्य आणि आपल्याला खायपुरत्या पुरणपोळ्या झाल्या तरी बस. तर इथे मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.